यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पाच तारखेला उर्स प्रारंभ. सत्त्याण्णव्या उर्सासाठी दर्गाह ट्रस्ट आणि पोलीस प्रशासन सज्ज. अखेर प्रतीक्षा संपली, काही दिवसावर येऊन ठेपलाय शाही संदल.
महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील विविध भागातून भाविक या पाच दिवसाच्या परंपरागत उर्सला हजेरी लावत असतात. त्यामुळे भव्य दिव्य उर्सची प्रतीक्षा देखील पाहत असतात. मात्र आता ती प्रतीक्षा संपली असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रशासनासह दर्गा कमिटी सज्ज झाली आहे. आर्णी येथे हजरत सय्यदना अल्हाज अब्दुल रहमान साहाब उर्फ हजरत बाबा कमलपोश रहमतुल्लाह अल्लेह व हजरत सय्यदी बच्चू बाबा रहमतुल्लाह अल्लेह यांचा पाच ते दहा फरवरी दोन हजार सव्वीस पर्यंत भव्य उर्स शरीफ आयोजित केलाय. दिनांक पाच गुरुवारला सायंकाळी पाच वाजता शाही संदल दरगाहवरून निघेल. दिनांक सहा शुक्रवारला सायंकाळी पाच वाजता अमान साबरी कव्वाल मुंबई यांची कव्वाली. दिनांक सातला शनिवारी सकाळी कुराणखाणी मौलाना हसन रजा मिसबाही यांची सकाळी दहा वाजता तकरीर फातेहा कार्यक्रम व त्यानंतर लंगर वाटप. दिनांक सात शनिवारला सायंकाळी पाच वाजता शरीफ परवाज कानपूर यांची कव्वाली. दिनांक आठ रविवारला सकाळी दहा ते रात्री पर्यंत रुपये पंच्याहत्तर हजार रुपयांचं बक्षीस असणारी भव्य खंजेरी भजन स्पर्धा. तसेच दिनांक नऊ सोमवारला सायंकाळी सात वाजता पुरुषोत्तम महाराज बुलढाणा यांचे समाज प्रबोधन व व्यसनमुक्ती. दिनांक दहा मंगळवारी सायंकाळी पाच वाजता शाकिब अली कव्वाल गोंडा यांची कव्वाली. दिनांक पाच फरवरी ते दहा फरवरीपर्यंत रोज निशुल्क रोग निदान शिबिर दुपारी एक ते सायंकाळी चार पर्यंत दरगाह शरीफ आर्णी येथे. दिनांक पाच ते अकरा दरम्यान सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजता लंगर अन्नदान कार्यक्रम. हा फक्त उर्स नसून हिंदू मुस्लिम एकतेचे आणि त्यांचे बंधुत्व जपणारा एक उत्सवच मानला जातो. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रजा प्रशिक मुनेश्वर, आर्णी.
पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान सत्त्याण्णव बाबा कम्बलपोष यांचा उर्स उत्सव मोठ्या उत्साहात इथं आर्णी शहरात साजरा होणार आहे. त्याकरता पोलीस प्रशासन हे सज्ज झालेलं आहे. उर्स उर्स उत्सव कशाप्रकारे शांततेत साजरा करण्यात येईल व त्या शांततेत पोलिसांकरता आवश्यक असलेल्या सर्व बाबींनी तयारी पोलिसांनी पूर्ण केलेली आहे. पोलीस प्रशासन आणि दर्गा कमिटी यांच्या व प्रशासनाच्या दोन बैठकासुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळं अतिशय उत्साहात व शांततेत उर्स उत्सव साजरा होईल याची आम्हाला खात्री आहे.